नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून मी पाहतो की आपल्या कमेंट बॉक्समध्ये काही शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या आणि सगळ्याच्या मनाला हरकत नाही की सारख्याच होत्या. तर त्या कमेंट कुठल्या आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण काही नवीन मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, ते मुद्दे काय आहेत, ते प्रश्न काय आहेत पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर मेन मुद्दा आहे ते मुद्द्याकडे थोडंसं वळूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे कमेंट आहे त्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला काय काय कमेंट आल्यात आणि काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सुद्धा आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात जास्त जे कमेंट आल्या होत्या ते म्हणजे वेंडरचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, जे एजंटचा नंबर आहे ते आम्हाला द्या, असे काही शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या होत्या. आणि गेलेल्या काही व्हिडिओमध्ये आपण जे वेंडरचे नंबरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकले होते, पण ते काही कारणास्तव तुम्हाला ते दिसत नाही आहेत. मी कमेंटमध्ये सुद्धा टाकले होते, पण काही यूट्यूबचा प्रॉब्लेम असेल, कमेंटमध्ये नंबर एकही दिसत नाही. आणि त्यासाठी मी तुम्हाला एक सजेशन देतो की तुम्ही शक्ती कंपनीचा नंबर तुमच्याकडे असेल नसेल तर ते कसा बघायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही काय करा की माझी एक फेसबुकची प्रोफाईलची I D मी ते टाकतो, तर तिथे तुम्ही काय करा, मला व्हॉट्स तिथे एक मेसेज करा, मी तुम्हाला तिथे डायरेक्टली तुम्हाला त्या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर आणि कंपनीची जी वेबसाईट आहे तिथे तुम्हाला पाहायला भेटेल आणि तिथे तुम्हाला नंबर, टोल फ्री नंबर तुम्हाला तिथे मी देत जाईन. ठीक आहे. तर कमेंटमध्ये येत नाही, टाकता येत नाही, जर टाकला तरी तो डिलीट होतो ऑटोमॅटिक आणि पुढच्या व्यक्तीला दिसत नाही. आणि जर तुम्हाला एम एस सी बीचा नंबर पाहिजे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ते दिलेलं आहे. जे एम एस सी बीचा जो टोल फ्री नंबर आहे तिथे जाऊन जाऊन तुम्ही एम एस सी बीचा नंबर घेऊ शकता. ठीक आहे. तर तुम्हाला ते नंबर कसा काढायचा, कुठल्या वेंडरचा, कुठल्या कंपनीचा नंबर कसा घ्यायचा ते सुद्धा थोडंसं सांगतो मी, तर तुम्हाला देईलच. तुम्ही मला तिथे व्हॉट्सअपला मॅसेंजरला मेसेज टाका की या कंपनीचा नंबर पाहिजे, मी तुम्हाला तिथे टोल फ्री नंबर तुम्हाला देत जाईन. ठीक आहे. त्याचबरोबर दुसरा जे मुद्दा आहे तो म्हणजे वेंडरचा जो नंबर आहे तो कसा काढायचा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जी संबंधित कंपनी निवडली त्या कंपनीचं पूर्ण नाव म्हणजेच जर शक्ती कंपनी असेल तर शक्ती सोलार पंप असं टाका लिमिटेड वगैरे, जे तुमचं कंपनीचं जे पूर्ण नाव आहे ते पूर्ण नाव गुगलला टाका. त्यानंतर ऑफिशियल वेबसाईट भेटते आणि ऑफिशियल वेबसाईट भेटल्यानंतर तुम्हाला जे आहे ते स्क्रोल डाऊन करत चला आणि तिथे तुम्हाला toll free number, contact details दिसतील आणि ते टोल फ्री नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. आणि ते कॉल केल्यानंतर तुम्हाला जसं आपण मोबाईलवरती टोल फ्री नंबरवरती कॉल करतो कंपनीला की याच्या माहितीसाठी एक दाबा, दोन दाबा, तसं तुम्ही दाबा नीट ऐकून. आणि त्यानंतर तुम्हाला जर ते त्या पर्सनशी कंपनीच्या वेंडरशी बोलायचं असेल तर तुम्हाला ते संबंधित तुम्हाला ते सांगेल की एक दाबा, कंपनीच्या कर्मचाऱ्याशी बोलण्यासाठी असं नऊ दाबा, तसं तुम्ही ते दाबून डायल करा.
आणि कॉन्टॅक्ट करा. आणि कॉन्टॅक्ट झाल्यानंतर एक काळजी घ्या, तुमचा मोबाईल नंबरवरती ओ टी पी आणि तुमची पर्सनल डिटेल्स देऊ नका. फक्त तुम्ही एम के I D द्या. एम के I D दिल्यानंतर तुम्हाला ओ टी पीसुद्धा द्यायची गरज नाही. आणि एकच मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की जर तुम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही फक्त एम के I D द्या, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलाही डेटा लागत नाही. एम के I D दिल्यानंतर तुम्हाला कुठला कंपनी आहे, किती दिवसात काय होईल ते सगळं तुम्हाला माहिती भेटून जाईल. आणि शक्यतो एम एस सी बीला कॉन्टॅक्ट केला असंच तुम्हाला एम के I D मागतात. जर शक्ती कंपनी जर असेल आणि तुम्ही जर त्यांना कॉल केलेला असेल तर तुम्हाला एम के I D मागत नाहीत. तुम्हाला डायरेक्टली तिथं तुम्हाला जी अडचण आहे, समजा तुमचा काही इन्शुरन्सचा प्रॉब्लेम असेल, काही चोरीला गेला असेल, काही कंप्लेंट करायची असेल तर ते तुम्ही तिथं करू शकता. वेंडर सं संदर्भात असतील, वर्क ऑर्डर संदर्भात असतील तर तुम्ही तिथे जाऊन तुमचे जे प्रश्न मांडू शकता. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठली बी कंपनीचं जे वेंडरचा नंबर पाहिजे तुम्ही ते गुगलवरती पूर्ण कंपनीचं नाव टाका. ऑफिशियल वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण जे आहे ते तिथे कॉन्टॅक्ट डिटेल्स दिसतील. आणि ज्या शेतकरी बांधवांना हे म्हणजे वेबसाईटवरती जाऊन पाहा पाहता येत नसेल तर त्यांनी मला एकतर कॉमेंट करा किंवा तुमचा एखादा जे आहे इन्स्टा I D असेल किंवा कुठला फेसबुकचा I D असेल तिथं कमेंट करा की माझं माझं सर या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे, तुम्ही तुम्ही या मॅसेजवरती क्लिक सांगा. ठीक आहे, तुम्ही कुठल्याही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या किंवा कॉन्टॅक्ट डिटेल्स द्या, जेणेकरून मी तुम्हाला तिथे आहे ते तुम्हाला त्या कंपनीचा नंबर मॅसेज करू शकेल. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही सरळ काय करा, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझी एक फेसबुक I D आहे, इन्स्टा I D आहे, तिथे जाऊन तुम्ही फक्त कंपनीचं नाव टाका की मला या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे, तर मी तिथं तुम्हाला प्रोव्हाइड करीन. ठीक आहे, तर जे आहे तिथे, कारण इन्स्टा फेस यूट्यूबवरती मॅसेजवरती कमेंटमध्ये जे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते जात नाही आहेत काही कारणास्तव. आणि सोपी पद्धत तर तुम्हाला मी सांगितली आहे, जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मला जे इन्स्टाला किंवा फेसबुकला मेसेज करू शकता. ठीक आहे, आणि त्याचबरोबर एक विषय दुसरा म्हणजे दुसरा जे मेन मुद्दे आपण मांडायचे होते की काही दिवसापासून आपण कमेंट बॉक्स म जे आहे ते सगळ्यासाठी ठेवलेलं नाही, कारण काही कमेंट अशा येत आहेत की ज्या की ज्या आपल्या व्हिडिओशी आणि त्या कमेंटशी काही अर्थार्थी संबंध नाही, त्याच्यामुळे थोडंसं आपण काही दिवसापूर्वी कमेंट बंद केल्या होत्या, ते आपण कमेंट चालू करूया. पण ज्या कामाच्या कमेंट आहेत तेच टाकत जा, कारण फालतू कमेंट टाकू नका, जेणेकरून इतरही शेतकरी बांधवांना खूप अडचणी आहेत ते सुद्धा त्यांचेसुद्धा ते ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत असतात. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि सोलारचा वेंडरच्या कॉन्टॅक्ट संदर्भात सुद्धा आता थोडीशी आपण माहिती दिली आणि जे की आहे ज्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय अडचण असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.